जिल्ह्याची खासियत म्हणजे पर्यटनात अग्रेसर असलेला, लेणी, शिल्प आणि ऐतिहासिक वास्तूंचा वारसा असणारा हा जिल्हा. गोदाकाठच्या पाण्यानं काही भाग सुपीक तर काही भाग अजूनही कोरडाच असलेला. तरीही राजकारण मात्र अंगात पुरतं मुरलेली माणसं या जिल्ह्यात आहेत. काहींनी ओळखलं देखील असेल. मी बोलतेय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याविषयी. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण इथली सत्ता समीकरणं काय आहेत, जिल्ह्यात निवडणुकीचं वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे, आघाडी की युती, कोणाचं पारडं जड आहे, या सगळ्याचा आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्तीची विशेष सिरीज मिशन जिल्हा परिषद. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा इतिहास पाहू. एकेकाळी हा जिल्हा तसा काँग्रेसचा गड राहिलाय. जिल्हा परिषदेत बरीच वर्ष काँग्रेसची सत्ता राहिली आहे. नंतरच्या काळात शिवसेना भाजप युतीनं जिल्ह्यात वर्चस्व निर्माण केलं. सध्याची परिस्थिती पाहिली तर या जिल्ह्यातील सगळ्याच विधानसभा मतदारसंघातील आमदार हे महायुतीचेच आहेत, खासदार देखील महायुतीचे आहेत. त्यामुळे महायुतीच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी विरोधी पक्षातील पदाधिकाऱ्यांना चांगलीच मेहनत घ्यावी लागणार आहे. कुठल्या गटात कुणाचं वर्चस्व दिसून येत आहे हे पुढे पाहूच, पण त्याआधी तालुकानिहाय गटरचना कशी आहे ते पहा. नव्याने झालेली गटरचना लक्षात घेता जिल्ह्यात एकूण 65 गट आणि पंचायत समितीचे 126 गट आहेत. तालुकानिहाय बघायचं झाल्यास छत्रपती संभाजीनगर तालुक्यात 10, सोयगावमध्ये 3, सिल्लोडमध्ये 9, कन्नड 8, फुलंब्री 4, खुलताबाद 3, वैजापूर 8, गंगापूर 9 आणि पैठणमध्ये 9 असे गट आहेत. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावेळी सर्वसाधारण गटासाठी असल्याने बरेच इच्छुक निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आता मूळ मुद्दा येतो राजकारणाचा, सत्तेच्या समीकरणाचा. सुरुवातीला महायुती म्हणून लढणार असं भाजप आणि शिवसेनेने जाहीर केलं असलं तरी आजची परिस्थिती पाहिली तर मैत्रीपूर्ण लढतींच्या नावाखाली बहुतांश जागांवर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात दोन्ही पक्ष दिसून येत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत देखील सुरुवातीला जागा वाटपावर चर्चा झाली, मात्र तिथेही बऱ्याच जागांवर बंडखोरी झाल्याचं दिसतंय. अधिकचं चित्र 27 तारखेला स्पष्ट होईल. 27ला फॉर्म माघार घेण्याची अंतिम मुदत असल्यामुळे तेव्हा लढती कोणाकोणात होणार हे समजेल. पण जिल्ह्यात गटातटाचं राजकारण पूर्वीपासूनच दिसून येत आहे. अब्दुल सत्तार यांनी जिल्हा परिषद असो की अन्य स्थानिक निवडणुका आपला स्वतंत्र गट असेल असं आजवर प्रयत्न केले आहेत. शहरी भागातील आमदारांनी त्यांच्या मतदारसंघात असलेल्या काही ग्रामीण भागात लक्ष दिलंय.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात महत्त्वाचे पक्षप्रवेशही झालेत. त्यापैकी एक म्हणजे नुकताच झालेला दत्ता गोरडे यांचा भाजपमधील प्रवेश. गोरडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केलाय. हा प्रवेश पैठणमध्ये संदीपान भुमरेंना शह देण्यासाठी केला गेला अशी चर्चा आहे. 2029च्या दृष्टीनं भाजपने स्वबळाची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पैठण मतदारसंघातील संदीपान भुमरेंचे विरोधक असलेल्या दत्ता गोरडे यांना सामावून घेत पैठण जिंकण्याची तयारी सुरू झाली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. वैजापूर, पैठण, कन्नड, सिल्लोड या मतदारसंघात शिवसेनेचे आमदार आहेत. शहरी भागात देखील 3 पैकी 2 आमदार शिवसेनेचे आहेत. शिवसेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या गटांचा विचार केला ती संख्या 40च्या पुढे जातीये. आपल्या विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या गटांमध्ये पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनीच ताकद लावल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत देखील सगळंच आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण म्हणजे सुरुवातीला आघाडी म्हणूनच निवडणुका लढणार असं अंबादास दानवेंनी जाहीर केलेलं, मात्र बंडखोरांना शांत करण्यात यश आलेलं दिसून येत नाहीये. काही महत्त्वाचे गट काँग्रेसने लढवण्याचा निर्णय घेतलाय, तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला वर्चस्व असणाऱ्या भागातील गटांवर लक्ष देण्यास सांगितलंय. असं असलं तरी जागा वाटपावरून बरीच नाराजी दिसतीये. खासदार कल्याण काळेंच्या कार्यालयात तोडफोड करण्यात आली आहे. खरी लढत पालकमंत्री संजय शिरसाट विरुद्ध अतुल सावे विरुद्ध अंबादास दानवे अशी आहे. गंगापूरमध्ये राष्ट्रवादीच्या सतीश चव्हाण यांनी देखील उमेदवार दिलेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेल्या किरण पाटील डोणगावकर यांनी देखील खासदार कल्याण काळेंच्या साथीनं निवडणुकीसाठी ताकद पणाला लावली आहे. नुकतीच युतीची बैठक पार पडली, त्यावेळी अब्दुल सत्तार या बैठकीत अनुपस्थित राहिले, त्यामुळे प्राथमिक चर्चा सिल्लोड वगळून करण्यात आली आहे. अब्दुल सत्तार यांच्यासारखे वेगळे गट निवडणुकीवर प्रभाव टाकणारे आहेत. शिवसेनेकडून कन्नडची भिस्त आमदार संजना जाधव यांच्यावर असेल तर गंगापूरमध्ये भाजप प्रशांत बंब यांच्या नेतृत्वात लढेल. भाजपला फुलंब्री विधानसभा मतदारसंघात तितकंसं आव्हान नाही अशी परिस्थिती होती, पण राधाकिसन पठाडे यांच्या बंडखोरीनं फुलंब्रीमध्ये देखील शिवसेना भाजपमध्ये कुरघोडीचा प्रयत्न दिसून येतोय. फुलंब्रीमध्ये आमदार अनुराधा चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपने ताकद लावली असली तरी शिवसेनेने लोकप्रिय चेहऱ्यांना संधी दिली आहे. वडोदा बाजार गटातून शिंदेंच्या शिवसेनेने लोकप्रिय सरपंच मंगेश साबळेंना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसनं देखील पारंपरिक मतदार असलेल्या गटांमध्ये तगडे उमेदवार दिलेत. जिल्ह्याचा विचार करता भाजप, शिवसेना आणि काँग्रेस या पक्षात बहुतांश ठिकाणी लढत होईल. अपुऱ्या पाणी पुरवठ्याच्या योजना, खराब रस्ते, फळबाग योजनांचा लाभ मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी, कृषी खात्यातील अनुदानाची कमतरता या काही प्रमुख बाबी प्रचारातील महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. याशिवाय गंगापूरमध्ये प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषदेच्या शाळांची खालावलेली गुणवत्ता हा मुद्दा देखील चांगलाच चर्चेच्या केंद्रस्थानी आणला होता. शालेय शिक्षण हा देखील या निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा असणार आहे. याशिवाय निवडणुकीला प्रभावित करणाऱ्या मुद्द्यांमध्ये काही जात धर्मियांची आरक्षणाची मागणी हा मुद्दा कळीचा असेल. वंजारा आणि धनगर समाजाची ST प्रवर्गातील आरक्षणाची तर मराठा समाजाची OBC प्रवर्गातील आरक्षणाची मागणी हे मुद्दे महत्त्वाचे ठरतील, कारण या सगळ्या आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू हा मराठवाडा राहिला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमचं निरीक्षण काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूयात मिशन जिल्हा परिषद सिरीजच्या पुढच्या भागात आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.